Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक.
ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. सर्वांना माझा शरणो शरणार्थी. राष्ट्रीय लिंगायत संघ भारत ही संघटना गेली तीन वर्षापासून त्या परिसरात म्हणजे भारतामध्ये एक राष्ट्रीय लेवलची संघटना आदरणीय तंबाकी साहेब, साखरे साहेब आम्ही एकत्रित बरेच वर्ष काम करतो, याच्या माध्यमातून आपण तयार केली. यापूर्वी दोन हजार बाराला पुण्यामध्ये एक मिटिंग घेऊन लिंगायत संघर्ष समिती हा एक प्रवास महाराष्ट्रात आला. त्याच्या माध्यमातून महाराष्ट्रातील लिंगायत समाजाचे जे प्रश्न आहेत सरकारपर्यंत आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला आणि कराडमध्ये झालेल्या आंदोलनामध्ये ओबीसीच्या बारा पोटजातींना आरक्षण मिळालं. गेली तेरा वर्ष त्या लिंगायत चळवळीत कार्यक्रमाला कार्यक्रम करत असताना मी एक कार्यकर्ता म्हणून काम करत असतो. माझा परिचय मी थोडक्यात सांगतो. माझं नाव प्रदीप पंडित वाले. माझं गाव सांगली जिल्ह्यामधील कवठे महांकाळ म्हणून आहे. या गावामध्ये माझा छोटासा व्यवसाय आहे. मी फर्निचर बनवतो, भांडी, फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक्स, म्हणजे लग्न ठरल्यावर जो रुखवत असतो तो आम्ही सगळा विकतो. अतिशय चांगल्या पद्धतीचा कवठे महांकाळ म्हणजे दुष्काळ म्हणून होता आपण सगळेजण, पण त्या गावामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा माझा उद्योग व्यवसाय आहे. आणि हे जे वधूवराचं काम मी गेली पाच सात वर्ष करतो, पश्चिम महाराष्ट्र असू दे, मराठवाडा, विदर्भ, कोकण या सगळ्या भागामध्ये जर रविवारी कुठं तर वधूवरांचा एक मार्गदर्शक म्हणून मी प्रवास करत असतो. खरंच समाजामध्ये वधूवरांची हा पालकपणाचा मेळावा घ्यायची गरज आहे का? आहे. त्याचा मी अभ्यास केला. आम्ही चळवळीतले कार्यकर्ते आहोत. तंबाखे सर, साखरेपे भाऊ, आम्ही देशभर फिरत असतो. महात्मा बसवांना आणि लिंगायत धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं ध्येय आम्ही हातामध्ये घेतलेलं आहे. वधूवर मेळावा हा त्यातला एक आमचा विषय आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं अर्थकारण नाही आहे, म्हणजे पैसे मिळवावे हा उद्देश नाही. जी गंभीर समस्या समाजामध्ये निर्माण झालेली आहे, आज या बसवपटावर आपले पत्रकार मित्र गुरुबार माळी माझ्या भागातलेच आहेत, इथं चांगल्या पद्धतीने कोल्हापूर शहरामध्ये काम करतात.
ज्येष्ठ नेते म्हणून माझ्याबरोबर काम करणारे आपले इचलकरंजीचे सुलतानपुरे आहेत, आमच्या आटपाडीचे जवळ ज्वेलर्स, ज्यांचं सांगली जिल्ह्यामध्ये दोन लिंगायताची मोठी सोन्याची पिढी आहेत, त्यात एक मस्ती ज्वेलर्स आणि दुसरं आमचे भारत जवळे. अशी मोठे मोठे लोक त्या चळवळीमध्ये, मी त्यांचं नाव ऐकलं होतं, त्यांना निमंत्रण दिलं नव्हतं, पण ते मी जिथं कार्यक्रम माझा असतो व्हॉट्सअपवर बघितले की ते गाडी घेतात, पाच सात माणसं घालतात आणि ते येतात. म्हणजे एवढी समाजाची तळमळ असणारी ह्या बसवपीठावर सगळी बसलेली आहे. सागर कस्तुरे साताऱ्याहून आलेले आहेत, गुरसाई त्यांच्याबरोबर आलेले आहेत. गेली बारा तेरा वर्ष ते जे कार्यक्रम घेतात मला तिथं बोलवतात, बापू मार्गदर्शन करा. म्हणजे हा जो आता बसवपीठ निर्माण केलाय त्यात कोणतंही अर्थकारण नाही आहे. आज आम्ही मुलींना किती घेतोय, शंभर रुपये घेतोय फक्त. आणि टोटल टेक्नॉलॉजी आम्ही डेव्हलप केलेली आहे. बसवा मॅटर्मोनी म्हणजे हे लोकांच्या सेवेसाठी आणि सोयीसाठी केलेलं आहे. कारण वधूवरामध्ये सुलतानपुरे साहेब आपल्याला माहिती आहे की फसवा फसवीचे बरेच प्रकार सुरू झालेले आहेत. काहीतरी एजंट लोक येतात, घरात येतात, मुलगी मुलगा दाखवतात, खोटं सांगतात, लग्न होतात आणि लगेच आठ दिवसात डिवोर्स होतात. हे डिवोर्सचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. माझ्यावर बेनाडीकर म्हणून एक काम करतात, त्यांनी एक वधूवर मेळावा फक्त डिवोर्सचा घेतला होता. आज ही गर्दी याच्यापेक्षा चौपट गर्दी त्या मेळाव्याला होती. म्हणजे लोकांना समजत आहे की नक्की मुलगी कोणाच्या दिली पाहिजे, मुलगा कोणाचा केला पाहिजे. त्याचं कारण एक आहे, शिक्षण. पूर्वी आपण मुलाची लग्न मुलीची लग्न कोणत्या वयात करत होतो? सोळा वर्ष झाले की मुलीचं लग्न करत होतो, वीस अठरा एकोणीस वीस वर्ष झाले की मुलाचं लग्न करत होतो आणि मुलगा आणि मुलगी आपल्या पै पाहुण्यामध्ये देत होतो. मामाच्या मुलगीला दिली, आत्याच्या मुलगी, म्हणजे परिचयाची मुलं असत होती. पण आता या शिक्षणामुळे पॅकेज हे निघालेलं सिस्टम, त्या पॅकेजमुळे मुलांचे आई वडील, मी खरं आई वडिलांना आणि पालकांना दोष देतो जाहीररित्या, कारण तीस वर्ष जरी झाली मुलाची आणि मुलीची तर आई वडील पालकाचा पालक लोक मुलग्याचं लग्न करायचं आहे का हा विचारच करत नाही. मग आम्हाला फोन येतो, बापू आता मुलाचं शिक्षण झालंय, आता जरा जॉब लागला, आता लग्नाचं बघूया. सहज तुम्हाला पटणार नाही, माझ्याकडे दोन तीन दिवसातले जे बायोडेटे आले अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव, वय सांगा किती झालं? तीसच्या पुढं, तीस ते पस्तीस वयातली आपण लग्नाची सुरुवात करायला लागलो. आरोग्यावर परिणाम आहे, मुलं होत नाहीत, इतके गंभीर प्रश्न आहेत. त्या प्रश्नासाठी आम्ही खरंच हे वधूवर मेळावा मी घ्यायला लागलोय. पूर्वी मार्गदर्शक म्हणून जात होतो, पण हे स्वतः मेळावे घ्यावेत. सव्वीस जानेवारी मी कवठे महांकाळ घेतला, आज इथं घेतोय. दोन महिन्यात काही भागामध्ये जिथे जिथं आमचे कार्यकर्ते आहेत, सागर कस्तुरे एक साताराला आहेत, लातूरला आमचे शेटकर साहेब आले, शिवराज शेटकर, खूप या लोकांनी तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष समाजाचं काम केलेली माणसं आहेत आमच्यावर काम करतात.